स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं नाही तर या भाजपनं आणि गद्दार लोकांनी हिंदुत्वाचा बाजार मांडला, परंतु खऱ्या अर्थानं शिवसैनिक हा हिंदुत्व जपतो असं म्हणत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी महायुतीवर निशाणा साधलाय. ते काल कर्जत येथे आले असता कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात बोलत होते. याही पुढे दानवे यांनी एस टी बाबत झालेली दरवाढ, तीनशे सत्तर कलम मुद्द्यावर हात घालत शिंदे गटाच्या शिवसेना आमदारावर निशाणा साधलाय. गद्दार निवडून आले, परंतु गावात सूतक पडल्यासारखं वातावरण निर्माण झालंय. त्यांना साधी मिरवणूक काढता आलेली नाही की त्यांना कोणी जाऊन ओवाळणी केलेली नाही. आपण पराभवानं खचून न जाता पुन्हा कामाला लागा. आपला संघर्षातूनच जन्म झालेला आहे. येत्या पाच महिन्यात काही होऊ शकतं म्हणून दानवे यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केलंय. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे शिवसैनिकांना धीर देण्यासाठीच कर्जत येथील शिवालय कार्यालयात कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा काल आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर हे उपस्थित झाले होते. तर यावेळी रायगड उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, कर्जत तालुका अध्यक्ष उत्तम कोळंबे, खालापूर तालुका अध्यक्ष एकनाथ पिंगळे यांसह बाबू घारे, भीमसेन बडेकर, महिला आघाडी, युवा कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित होते. हा संवाद मेळावा आयत्या वेळी ठेवण्यात आला, परंतु शिवसैनिकांनी दाखवलेली उपस्थिती ही लक्ष वेधणारी आहे असं म्हणत उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी शिवसैनिकांचं कौतुक करत निष्ठावान शिवसैनिक आज माझ्यासोबत शेवटपर्यंत राहिला, यामुळे येणाऱ्या काळात नव्यानं आपण जोमानं काम करू म्हणून आश्वासित केलं. दरम्यान कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत आणि महिला जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी यांनी पुढे बोलत मतदारसंघात कार्यकर्त्यांना बळ देण्याची गरज असून विकासासाठी निधी मंजूर करून देण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना मतदारसंघात लक्ष द्यावं म्हणून सांगितलंय. रायगड जिल्ह्याचे नव्यानं नियुक्ती केलेले जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी संघटना वाढीसाठी कानमंत्र दिला असून शिवसैनिकांनो आता पुन्हा त्याच जोशात काम केलं पाहिजे म्हणून सांगितलं.
अंबादास दानवे यांनी शिवसैनिक हा संघर्षातून पुढे आलेला आहे, त्यामुळे असे संघर्ष आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. मतदार यादी समोर ठेवून वाटचाल करण्याची गरज असून आपल्याला भाजपसारखी बोगस नोंदणी करायची नाही म्हणून पुन्हा भाजपवर निशाणा साधला. भाजप खोटारडी पार्टी आहे, तर गद्दार लोकांना फक्त आर्थिक गरज लागते म्हणून शिंदे गटावर निशाणा साधला. दरम्यान दानवे यांनी येणाऱ्या काळात पाच महिन्यात काही होण्याची शक्यता वर्तवल्यानं राज्यात सत्ता बदलण्याचे सूतोवाच दिले का म्हणून शिवसैनिकांमध्ये चर्चा रंगली आहे. तर शिंदे गटात फूट पडणार अशी ही चर्चा आहे. एकीकडे अंबादास दानवे यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला रायगड जिल्ह्यातील पालकमंत्री पदावरून सुरू असलेला हा वाद तटकरे विरोधी नसून तो भाजप विरोधी असल्याचं दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेले रायगडचे पालकमंत्री हे शिंदे शिवसेनेला मान्य नाही असंच दानवे सांगून गेले.
तुम्ही हिंदुत्व सोडलं म्हणलं आणि आपण ऐकत बसलो. मी खरं बोलतो खोटं बोलतोय मी? समोरच्याला आपण असं नाही म्हटलं की आमच्या शिवसेनेनं हिंदुत्व सोडल्याचं एखादं उदाहरण दाखवा, दाखवा ना. पण आपण ऐकत होतो निवडणुकीच्या काळात नेते नेते मोठे मोठे नेते होते, आपण हिंदुत्व हे झालं, तसं झालं, असं झालं. कसलं हिंदुत्व, काय झालं? भारतीय जनता पार्टीसारखा हिंदुत्वाचा धंदा बाजार आपण नाही मांडलेला. आपण हिंदुत्व जगतोय, पावलोपावली जगतो. नुसतं गळकर राम मंदिर बांधत बसत नाही आपण, बरोबर आहे का नाही? तीनशे सत्तर कलम लावलं तरी दररोज काश्मीरमध्ये हल्ले होणं थांबलेलं थोडी आहे. म्हणून आपण शिवसेनेला हिंदुत्व या देशात काय या जगात कोणी शिकवण्याची गरज नाही. म्हणून आपण शिवसैनिक इथं कमी पडलेलो आहे, लक्षात ठेवा. आता जे सांगितलं नाही यांनी संपर्क ते सत्य आहे. आपण आपली कॅपॅसिटीच काय ती समजत नाही. विरुद्ध त्यांचा संघर्ष तटकरे विरोधात नाही, विरुद्ध भारतीय जनता पार्टी विरुद्ध त्यांचा संघर्ष चालू आहे. कारण शेवटी निर्णय घेणारे भारतीय जनता पार्टी आहेत आणि म्हणून त्यांना आज रस्त्यावर उतरून भारतीय जनता पार्टी विरुद्ध आणि तटकरे विरुद्ध आंदोलन करावं लागतं. हे दुर्दैव आहे.
एकूणच कर्जत तालुक्यात प्रथमच विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे शिवसेनेचा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा ठेवण्यात आला होता. त्यामुळे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत पुन्हा एकदा पक्ष संघटना वाढवण्यासाठी सज्ज होताना दिसतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.